नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे विदर्भ स्पेशल खांडोळीची भाजी. ही भाजी विदर्भामध्ये खूप प्रमाणात बनवली जाते आणि खायला खूप छान लागते ही भाजी. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला रशाची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं अगदी कमी प्रमाणात खडा मसाला घेतला आहे. 7-8 लाल मिरची घेतलेली आहे, 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे, थोडंसं खोबरं कट करून घेतलेलं आहे, 2 ते 3 गोळंबी घेतलेली आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या, अद्रक कट करून घेतलेलं आहे थोडंसं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला सर्व मसाले हे भाजून घ्यायचे आहेत. अगोदर खडा मसाला हा मंद गॅसवरती थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर लाल मिरचीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि जो कट केलेला कांदा आहे तो सुद्धा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि जे खोबरं आणि गोळंबी घेतलेली आहे आपण ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती अगदी लालसर रंग येईपर्यंत हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आता नेहमीप्रमाणेच मी अगोदर खडा मसाला हा बारीक करून घेते, म्हणजे पाणी न घालता याची बारीक अशी पूड तयार करून घेते. आता यामध्ये आपल्याला लाल मिरची घालायची आहे आणि हे सुद्धा पाणी न घालता बारीक करून घ्यायची आहे, म्हणजे याची बारीक अशी पूड तयार करून घ्यायची आहे. आता यामध्ये ओले मसाले घालायचे आहे आणि पाणी न घालता मी एकदा हे फिरवून घेते. त्यानंतर थोडंसं पाणी घालून याचं मस्त असं वाटण तयार करून घेते. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला अगोदर खांडोळी बनवण्यासाठी मसाले घ्यायचे आहेत. इथं मी एक मोठी वाटी खोबरं खीस घेतलेला आहे, म्हणजे जे आपलं खोबरं असते ते आम्ही खिसून घेतलेलं आहे. 7-8 गोडंबी घेतलेली आहे, 4 काजू घेतलेली आहे, 4 बदाम घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी मी इथं खसखस घेतलेली आहे, 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ मी इथं 2 ते 3 तास भिजवून घेतलेली आहे. 4 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहे आणि जे आपण आता वाटण तयार केलेलं आहे मसाल्याचं त्यातलं अगदी 2 पोहे खाण्याचे चम्मच इथं मी वाटण घेतलेलं आहे. आता आपल्याला गोळंबी, काजू आणि बदाम आणि खसखस हे भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती अगोदर मी खसखस भाजून घेते. याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे खसखसची, थोडीशी अगोदर ही भाजून घ्यायची आहे. त्यानंतर काजू, बदाम आणि गोळंबीसुद्धा अगदी 2 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला बारीक अशी पूड तयार करून घ्यायची आहे, सुकी पूड. जे खोबरकीस आहे आपलं ते सुद्धा आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे खोबरकीस भाजून घ्यायचं आहे.
आता सर्व मसाले मी बारीक करून घेतलेले आहे. लसूण आणि जिऱ्याची पेस्ट केलेली आहे, खसखस बारीक करून घेतलेली आहे, गोडंबी काजू बदामची पावडर तयार केलेली आहे, हरभऱ्याची डाळसुद्धा मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, म्हणजे याचं सारण तयार करायचं आहे खांडोळीचं. त्यासाठी मी कढईमध्ये 4 ते 5 चम्मच तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं आणि लसूणची पेस्ट घालायची आहे. 2 ते 3 मिनिट परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो कट केलेला कांदा आहे तो घालायचा आहे आणि आता हा कांदासुद्धा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 चम्मच मिरची पावडर घालायची, अर्धा चम्मच हळद घालायची आणि मस्त अशी तेलामध्ये परतून घ्यायची. आता यामध्ये आपण जो मसाला घेतलेला आहे खडा मसाल्याची पेस्ट ती घालायची आणि तीसुद्धा यामध्ये मस्त अशी परतून घ्यायची. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण आता गोडंबी, काजू आणि बदामची पावडर घालायची आहे. यामध्ये आपल्याला नंतर खसखसची पेस्ट घालायची आहे आणि ही सुद्धा अगदी 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे खोबरकीस घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि हे सुद्धा या सारणामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरकीस व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि आता आपल्याला सगळे शेवटी ही हरभऱ्याची डाळ जी आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पूर्ण ह्या सारणामध्ये ही डाळीची पेस्ट मिक्स करून घ्यायची. वरतून थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि पूर्ण हे सारण आता मिक्स करून घ्यायचं. एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवरती आपल्याला अगदी 5 ते 6 मिनिट हे वाफवून घ्यायचं आहे. यावरती आता आपल्याला अगदी पाण्याचा असा शिरकावा मारायचा आहे. अगदी थोडंसं इथं मी पाणी शिंपडून घेतलेलं आहे. यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथं मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट आपल्याला हे सारण वाफवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर परत आपल्याला एकदा हे परात काढून हे सारण पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे बूळ लागायला नको. आणि परत यावरती ही परात ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी 5 ते 6 मिनिटानंतर खूप मस्त असं आपलं खांडोळीचं सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण आपल्याला एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे. पूर्ण सारण मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण भाजीचा रस्सा बनवून घेऊ. कढईमध्ये मी 5 ते 6 चम्मच तेल घातलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला यामध्ये घालायचा, म्हणजे ते वाटण यामध्ये घालायचं आणि 5 ते 6 मिनिट आपल्याला हे आता परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता खूप मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चम्मच गरम मसाला घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अगोदर थोडंसं पाणी घालून मी पूर्ण हे मिक्स करून घेते आणि यानंतर आता आपल्याला आणखी यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त पाणी यामध्ये आपल्याला अजिबात घालायचं नाही, थोडासा घट्टसरच आपल्याला याचा रसा बनवायचा आहे. वरतून चवीनुसार मीठ घालायचं, कोथिंबीर घालायची आणि आपल्याला आता या रशाला उकळी आणून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती आपल्याला एक उकळी आणून घ्यायची आहे आणि त्यानंतर 5 मिनटं आणखी मंद गॅसवरती उकळी आणून आता हा रसा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला खांडोळी बनवायची आहे. त्यासाठी मी 2 वाटी बेसनपीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमच हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला हे बेसनपीठ आता भिजवून घ्यायचं आहे. थोडं पातळच इथं आपल्याला बेसनपीठ हे भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप पातळ मी असं हे बेसनपीठ हे भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आता 2 ते 2.5 चम्मच आपल्याला हे बेसनपीठ, भिजवलेलं बेसनपीठ घालायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण धिरडं बनवतो त्याचप्रमाणे हे तव्यावरती आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला ह्या खांडोळ्या बनवायच्या आहेत. पूर्ण तव्यावरती असं पसरवून घेतल्यानंतर आता हे थोडंसं ओलसरच असताना यावरती आपल्याला आपण जे सारण तयार केलेलं आहे ते सारण घालायचं आहे. व्यवस्थित असं पूर्ण सारण घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी ओलसरच हे असतानाच आपल्याला हे याचा रोल बनवून घ्यायचा आहे, म्हणजे याची खांडोळी बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता थोडीशी ओलसर असतानाच मी याची खांडोळी बनवून घेते, म्हणजे याचा असा गोल आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे आणि साईडने असं हाताने थोडंसं प्रेस करून हे दाबून घ्यायचं आहे आणि मध्ये सुद्धा आपल्याला असं प्रेस करून मस्त असं खांडोळीचा आपल्याला याला आकार द्यायचा आहे. आता आपल्याला ही खांडोळी दोन्ही साईडने मंद गॅसवरती भाजून घ्यायची आहे, म्हणजे आपलं बेसन पीठ कच्चं राहायला नको, त्यासाठी व्यवस्थित ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता आणखी एक खांडोळी मी तुम्हाला बनवून दाखवते. तव्याला थोडंसं तेल लावून त्यावरती आपल्याला 2 ते 2.5 चम्मच भिजवलेलं बेसन घालायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण धिरडं बनवतो त्याचप्रमाणे हे बेसन पीठ आपल्याला यावरती पसरून घ्यायचं आहे आणि थोडंसं ओलसरच असताना यावरती आपल्याला सारण घालायचं आहे.
आणि थोडंसं ओलसर असतानाच आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे, म्हणजे याची खांडोळी बनवून घ्यायची आहे. साईडने व्यवस्थित हे प्रेस करून आपल्याला ही खांडोळी दोन्ही साईडने मंद गॅसवरती भाजून घ्यायची आहे. खूप मस्त अशी आपली खांडोळी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता अशाच पद्धतीने मी सर्व खांडोळ्या ह्या बनवून घेतलेल्या आहे. आता आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहे. आता उलथण्याने मी व्यवस्थित ह्या कट करून घेते. तुम्ही चाकूचा देखील इथं उपयोग करू शकता, म्हणजे चाकूने सुद्धा हे ह्या खांडोळ्या कट करू शकता. व्यवस्थित अशा चौकोन आकारात मी ह्या खांडोळ्या कट करून घेतलेल्या आहे. खूप मस्त अशा आपल्या खांडोळ्या तयार झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या खांडोळ्या आपल्याला आपण जो रस्सा बनवलेला आहे त्या रशासोबत घ्यायच्या आहे आणि मस्त असं जेवण तयार झालेलं आहे आपलं. आता प्लेटमध्ये आपल्याला खांडोळी घेऊन त्यावरती आपल्याला हा रस्सा घ्यायचा आहे आणि ही भाजी खूप छान लागते. तुम्ही माझ्या या अशा पद्धतीने ही भाजी एकदा नक्की बनवा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो शेअर देखील करा. आणि गरमागरम खांडोळीची भाजी तयार झालेली आहे, या जेवायला. धन्यवाद.